तर ती म्हणले हा हा एकच फक्त वंदना आलेली, म्हणजे वंदू मावशी. सो व वंदना गुप्ते आल्या होत्या भेटायला. ते म्हटली वंदना आली आहे, जरा तिला भेट आणि मग तू निवांत तयार हो. म्हणून तिने मला हाताला धरलं, बाहेर आणलं. वंदू मावशी मला भेटली. ओके, कपाळावर टिकली पण नव्हती. तर वंदू मावशीने म्हटलं काय ग लग्नाच्या दिवशी कपाळावर टिकली नाही, ही घे. म्हणून तिने स्वतःच्या कपाळावरची टिकली काढली, लावली आणि मी म्हटलं ओके मी आता जाते आतमध्ये आणि चेंज करते. माझी सासू म्हणले चाल स्टेजवर चाल. नाही असं काही नव्हतं, आमच्या वेळेला सगळं झालं होतं, मेहंदी, हळद, संगीत.
आता आता
कारण तळवलकर ही फॅमिलीच खूप मोठी आहे. तुम्हाला हेही माहीत असेल की तळवलकर कुटुंब खूप चावट आहे. तेव्हा तो उखाणा मी इथे नाही घेऊ शकत, पण मी एक वेगळा उखाणा घेऊ शकते.
सुलेखाताई, पहिलं तर स्वागत आहे तुमचं Star Media मराठीमध्ये.
Thank you,
अ, खूप सुंदर दिसतंय आणि माहोलही खूप सुंदर आहे. आज लग्नाचं शूट सुरू आहे.
thank you.
पहिले तर काय सांगाल त्याबद्दल आणि कसं पार पडणार आहे हे लग्न?
हां, कसं पार पडणार आहे ते तुम्हाला बघावं लागेल, कारण <clears throat> हे काय सरळ साधं एखादं सिरियलमधलं लग्न नाही आहे. खूप कॉम्प्लिकेशन्स आहेत त्याच्यामध्ये आणि मला असं वाटतं की जिथे कॉम्प्लिकेशन्स येतात, जिथे मारामारी असते, निगेटिव्हिटी असते, त्याचाच टी आर पी वाढतो नेहमी. सो सगळं म्हणजे असं सगळं गुडी गुडी असेल तर आपल्याला सुद्धा बघायला, म्हणजे मला सुद्धा ॲज अ लेमॅन बघायला ते आवडत नाही. पण जेवढी गडबड, जेवढा गोंधळ जास्ती असेल लग्नामध्ये, तेवढं सिरियलमधलं ते लग्न हिट होतं, पॉप्युलर होतं असं मला वाटतंय.
बरं ताई, प्रोमो जेव्हा आउट झाला होता पहिला, त्याच्यामध्ये दाखवलं होतं की मुलासाठी सून तुम्ही शोधणार आणि ती अ, तोला मुलाचीच असणार आहे. पण आता काही वेगळं चित्र होणार आहे का, किंवा अ, कशी असणार आहे तुमची सून, अ, तुम्हाला कशी सून हवे, काय सांगाल त्याबद्दल?
मला सून हवी आहे ती दिसायला अतिशय सुंदरच हवी आहे, मॉडर्न हवी आहे. आणि माझ्या तोंडी एक वाक्य कायम असतं, तकिया कलाम असतो, की मला प्रत्येक गोष्ट सुंदरच लागते. सुंदर, अतिसुंदर, नितांत सुंदर. पण सून कशी येणार आहे ते तुम्ही बघा आता, त्यात तर खरी गंमत आहे.
वरमाई तर तुम्ही आहात आता, सो तुमची काही वेगळी तयारी असणार आहे का? कारण कसं आहे की तुम्हालाही सुंदर दिसायचं आहे सगळ्यांमध्ये.
वेगळी तयारीशी काही नाही. मला असं वाटतं की एकतर आपल्याला ना समोरच्याला पो समोरच्याकडे पोर्ट्रे करायचं असतं, स्क्रीनवरती सतत दिसायचं असतं. सो तिलोत्तमा मेहेंदळेला तर सुंदर दिसायचंच आहे, पण सुलेखा तळवलकरला सुद्धा सुंदर नाही पण नीट नेटकेपणाची सवय आहे. सो आणि ते लहानपणापासून अंगवळणी पडलेलं आहे माझ्या सासूबाई स्मिता तळवलकर. तर घरामध्ये सकाळपासून रेलचेल असायची, कुणीही कधी कधी प्रोड्युसर्स, कधी डिरेक्टर्स, कधी टेक्निशियन्स सकाळी सात आठ वाजल्यापासून घरात असायच असायचे. सो कोणीतरी बाहेरचे सतत घरात, म्हणून मला स्मिताताईंनी ती एक सवयच लावून दिली होती की सकाळी उठल्यानंतर दे आंघोळ देवपूजा झाल्यानंतर वरपासून खालपर्यंत अप टू डेट तयार होऊनच बसायचं. सो ती एक लहानपणापासूनच सवय लागली. लहानपणी म्हणजे माझं लग्न खूप लवकर झालं म्हणून मी लहानपणापासून म्हणते. सो सुलेखा तळवलकरला सुद्धा नीट नेटकी दिसायची सवय आहे, तशीच तिलोत्तमा मेंदळेला सुंदर दिसायची सवय आहे, कारण तिला प्रत्येक गोष्ट सुंदर, अतिसुंदर आणि नितांत सुंदर लागते.
नक्कीच ताई, आता तुम्ही लग्नाबद्दल बोललात, मी त्याच्यावरती येणारच आहे. पण कसं आहे की घरचं लग्न म्हणजे रिअल लाईफमध्ये जेव्हा लग्न असतं तेव्हा ही धावपळ असते आणि शूटिंगचं लग्नही तेवढाच आपल्याला पडद्यावरती दाखवायचं आहे. ही धावपळ किती तुम्ही म्हणजे तारेवरची कसरत किती होते तुमची?
होते, पण त्यात पण वेगळी मजा असते. म्हणजे आपल्या घरात जेव्हा लग्न कार्य असतं तेव्हा आपल्याला खूप बर्डन आणि टेन्शन असतं. इथे ते टेन्शन घेणारे लोक वेगळे असतात प्रोडक्शनमधले, आणि आपल्याला आपलं काम उत्तम करायचं असतं, प्रेक्षकांपर्यंत त्यांच्या हृदयापर्यंत पोहोचायचं असतं. आपले डायलॉग्स, ॲक्टिंग, आपले भाव, सगळ्या गोष्टी त्याच्याकडे जास्त, आपला लुक, या सगळ्याकडे लक्ष द्यायचं असतं आणि आपल्या घरचं कार्य असतं. तेव्हा हे एक वेळ बाजूला राहिलं तरी चालेल, पण कार्य नीट पार पडलं पाहिजे हे जास्ती महत्त्वाचं असतं.
बरं ताई, लग्नाचा शूट सुरू आहे, तुमच्या लग्नातल्या काही आठवणी तुम्हाला आठवल्या का की किती धावपळ होती तेव्हा आणि असा काही किस्सा जो अजून लक्षात आहे?
हो, बापरे, एक किस्सा तर मला इतका छान आठवतोय. अं, गोरख मुहूर्त म्हणतात त्याला, दुपारचा मुहूर्त असतो, तर तेव्हा लग्न लागतं आणि संध्याकाळी म्हणजे तीन बावन्नचा वगैरे मुहूर्त होता लग्नाचा आणि लगेच पाच साडेपाचला काहीतरी रिसेप्शनची तयारी सुरू झाली. अं, तो लुक वगैरे चेंज होतो ना, विधीला बसतो तेव्हा वेगळा लुक असतो आपला, हेअर वेगळे असतात, साडी वेगळी असते, मेकअप वेगळा असतो आणि संध्याकाळी रिसेप्शनच्या वेळेला एकदम असा वेगळा लुक असतो. सो इतकी घाई गडबड झाली, इतकी घाई गडबड झाली की तो लुक चेंज करत होते, विधी वगैरे सगळ्या संपल्या आणि लुक चेंज करायला जस्ट मी घेतलं होतं, फक्त म्हणजे केस मोकळे सोडले होते, साडी बदलून झाली होती, मेकअप चेंज केला नव्हता, कपाळाला टिकली पण नव्हती. आणि माझी सासूबाई सगळ्यांना माहिती आहे, कायम घोड्यावर सवार असायची. सो ती इतकी इम्पेशंट झाली, मला सारखी नॉक करत होती दरवाजावर, काय ग झालं का ग बाळा, झालं का ग बाळा? तर मी म्हटलं हो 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 झालं झालं, आले आले. तर तिने म्हटलं एक मिनिट उघड ना दरवाजा जरा, एकच मिनिट. तर मी दार उघडलं, म्हटलं अहो होतंय माझं, एक पाचच मिनिटं हेअर करायचे फक्त. तर ती म्हटली हा हा एकच फक्त वंदना आलेली, म्हणजे वंदू मावशी. सो व वंदना गुप्ते आल्या होत्या भेटायला. ते म्हटली वंदना आली आहे जरा तिला भेट आणि मग तू निवांत तयार हो. म्हणून तिने मला हाताला धरलं, बाहेर आणलं. वंदू मावशी मला भेटली, ओके, कपाळावर टिकली पण नव्हती. तर वंदू मावशीने म्हटलं काय ग लग्नाच्या दिवशी कपाळावर टिकली नाही, ही घे. म्हणून तिने स्वतःच्या कपाळावरची टिकली काढली, लावली आणि मी म्हटलं ओके मी आता जाते आतमध्ये आणि चेंज करते. माझी सासू म्हणले चाल स्टेजवर चाल, हा आली मोठी, केस तसेच मोकळे, हेअरस्टाईल केलेली नाहीये, साडी बदलली आहे फक्त. आणि मी रडारड. नशिबाने हा वंदू मावशीने टिकली लावली ती मला, नाहीतर मी तशीच <laughs> गेले असते स्टेजवर.
बरं, अ, तो रिअल लाईफ किस्सा होता. आता तुम्ही जेव्हा पोर्ट्रेट करताय, तुम्ही अ, सासूचा रोल करताय, तेव्हा तुम्ही ते आणताय का तुम्ही म्हणजे क- एखाद्या अ, ह्याच्यामध्ये?
हो हो, कारण माझी सासू अशीच होती. लाड करायची तेव्हा सगळे बांध तोडून लाड करायची, आणि जेव्हा स्ट्रिक्ट असायची, जेव्हा रागवायची तेव्हा सुद्धा खरंच आम्ही सगळीच मुलं घाबरायचो. घरातली मुलं म्हणजे मी, माझा नवरा, आम्ही एकत्र वाढलोय, सोळाव्या वर्षी एकमेकांना भेटलो, म्हणून म्हणते की आम्ही एकत्र वाढलोय आणि तो हक्क असायचा तिचा. आणि आज कळतंय, हां, लहानपणी असं वाटायचं की अरे काय हे, हे करू देत नाही, ते करू देत नाही, पण आज असं वाटतंय की ती शिस्त लागली म्हणून मला असं वाटतंय की आपण माणूस म्हणून घडताना चांगल्या गोष्टी अंगवळणी पडतात. आणि तिने मला काही गोष्टी शिकवल्या, म्हणजे अशा बसून शिकवल्या नाहीत, पण ती जे काय करते, ती जसं वागते ते बघून बघून मी जे शिकले, म्हणून माझ्या मुलांना कदाचित आज मी ठामपणे शिकवू शकेन आणि त्या गोष्टी बरोबर आहेत या मला माहिती आहेत आतून कुठून तरी, की मी आत्ता जरा स्ट्रिक्ट वागते पण इन the long run माझ्या मुलांसाठी हे फायद्याचं आहे, चांगलं आहे आणि त्यांचं भलंच होणार आहे या गोष्टीमुळे. सो ह्या गोष्टी कुठेतरी तिलोत्तमा मेहेंदळेच्या कॅरेक्टरमध्ये मी आणते. रादर मी नेहमी जेव्हा मुलाच्या आईचं, सासूचं कॅरेक्टर करत असते त्यावेळेला, मुलाच्या आईचं म्हणजे हिरोईनच्या सासूचं करत असते त्यावेळेला कुठेतरी स्मिता तळवलकर डोकावते, कारण आपल्या समोर एक कोणतरी आयडॉल आपल्याला हवाच असतो आणि माझ्यासमोर कायम त्या आयडॉलच होत्या. एक म्हणजे माझी आई आणि दोन म्हणजे माझी सासू. म्हणजे ह्या इतक्या ग्रेट बायका आहेत आणि मी इतकी नशीबवान आहे की लहाना लहानपणापासून ते तरी मी म्हणेन की स्मिता ते खूप लवकर गेल्या. She was fifty nine when she passed away, पण मला त्यांची ती साथ लाभली आणि ते संस्कार घडले माझ्यावर कुठेतरी कळत नकळत, म्हणून आज कदाचित काय चांगलं काय वाईट किंवा काय करावं काय करू नये, कुठे मर्यादा ओलांडू नये, कुठे आपल्या बाउंड्रीज लोकांसाठी सेट कराव्या, म्हणजे आपला सेल्फ रिस्पेक्ट कसा राहील, ह्या सगळ्या गोष्टी मी बघितल्या होत्या त्यांच्या. काही नव्हतं आमच्या वेळेला, सगळं झालं होतं, मेहंदी, हळद, संगीत, कारण तळवलकर ही फॅमिलीच खूप मोठी आहे, म्हणजे आम्ही सख्खे सख्खे भेटायचं म्हटलं तरी शंभर लोक होतात. सो सगळं झालं आमच्यात. आणि प्रत्येक याच्यामध्ये ना, म्हणजे प्रत्येक लग्नामध्ये आमच्या तळवलकर, पणशीकर, भुरे, आमचं कुटुंब खूप मोठं आहे. सो आमच्याकडे सगळं व्हायचं. आणि नाही म्हटलं तरी तळवलकर, पणशीकर, भुरे आम्ही खूप फॉरवर्ड सुद्धा आहोत, म्हणजे एरवी चार चौघांच्या पेक्षा, म्हणजे इतर फॅमिलीजपेक्षा खूप फॉरवर्ड आहोत, अपडेटेड आहोत, सो आणि फिल्मी आहोत.
सो हे सगळं होतं आमच्याकडे.
नक्कीच ताई, कारण आता तुम्ही सांगताय की तुमच्या रिअल लाईफमध्ये हे सुद्धा घडलेलं आहे. सो आता तुम्ही ते किती एन्जॉय करता? कारण ते एक एक दिवसामध्ये असतात आणि आता शूटिंगचं असेल तर संगीत कदाचित दोन तीन दिवसावरती जातो, अ, मेहंदी दोन तीन दिवसावरती जातं, तर ते किती फेज एन्जॉय करता किंवा असं वाटतं का की लवकरात लवकर शूट व्हावं?
हम्म, हम्म. नाही नाही, असं काही नाही. एकतर अम, <clears throat> आत्ता खूप वर्षानंतर, म्हणजे मला खूप वर्ष लागली हे कळायला, समजायला की take everything in your stride. प्रत्येक गोष्ट जी होतीये ती आपल्या पथ्यावरच पडत असते, म्हणजे चांगली किंवा वाईट. मी त्याचा आता नाही विचार करत. Okay, I take one day at a time. आज सकाळ झाली, आजचा दिवस जसा असेल तो माझा आहे आणि तो मी टू the fullest उपभोगणार. सो मग त्या मेहंदीला तीन दिवस लागू देत, दहा दिवस लागू देत, मी काहीतरी वेगळा विचार केला म्हणून काही वेगळं घडणार नाहीये, घडणार तेच आहे. मग might as well enjoy it, okay नाही? सो असा माझा आता लाईफचा मोटो आहे, एन्जॉय it.
Okay. अ, ताई, तुम्ही तुमच्या लग्नात उखाणा घेतला असेल, सो आज मुलाचं लग्न दाखवतात मालिकेमध्ये, सो आज एक उखाणा होऊन जाऊ द्या.
तुम्हाला हेही माहीत असेल की तळवलकर कुटुंब खूप चावट आहे, तेव्हा तो उखाणा मी इथे नाही घेऊ शकत, पण मी एक वेगळा उखाणा घेऊ शकते. बांद्राच्या रहेजा स्कूल ऑफ आर्ट्समध्ये केला इंटिरियर डिझायनिंगचा कोर्स. बांद्राच्या रहेजा स्कूल ऑफ आर्ट्समध्ये केला इंटिरियर डिझायनिंगचा कोर्स. अंबररावांचं नाव घ्यायला मला करू नका फोर्स.
वा वा वा, thank you so much ताई आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल. जाता जाता मुलाच्या लग्नाचं इन्व्हिटेशन होऊन जाऊ द्या.
नमस्कार, मी तिलोत्तमा मेहेंदळे आणि माझ्या लेकाचं लग्न आहे, सारंग मेहेंदळेचं लग्न आहे. माझा सगळ्यात लाडका लेक आहे आणि त्याच्यासाठी मी मुलगी बघितली आहे, सुंदर, अतिसुंदर, नितांत सुंदर. तेव्हा या सुंदर सोहळ्यात तुम्ही सुद्धा सहभागी व्हा आणि Savlyachi Janu Savali ही सिरियल नक्की बघत राहा.